नमस्कार, मी राधिका ज्ञानेश वैद्य, टिळकनगर विद्यामंदिर शाळेत इयत्ता 7वीत शिकत असून वय वर्ष 12, लहान गट. तर आज मी तुमच्या सर्वांसमोर माझे आवडते व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर या विषयावर माझे मनोगत व्यक्त करते. तत्पूर्वी मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रूप, पहनावा, मजहब बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था. असा आहे आपला एकेकाळी सोने की चिडिया मानला जाणारा सुजलाम सुफलाम भारत देश. पण ही परिस्थिती आहे आत्ताची किंवा त्याहून खूप पूर्वीची. तेव्हाच काय जेव्हा आपला भारत देश पारतंत्र्यात होता, अगदी सगळीकडेच अन्याय आणि अत्याचार गाजला होता. अगदी अशाच परिस्थितीत 28 मे 1883 हाच तो मंगलमय दिवस जेव्हा नाशिकमधील एका ब्राह्मण कुटुंबात दामोदर आणि राधाबाई सावरकर यांच्या पोटी जणू एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि त्या तेजस्वी सूर्याच्या प्रखर प्रकाशाने अन्यायाचा अंधार नाहीसा झाला. असे एक ज्वलंत धगधगते व्यक्तिमत्व म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आज 21व्या शतकात जरी आपण त्यांचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी ऊर अभिमानाने भरून येतो आणि त्यांनी सोसलेले कष्ट पाहून डोळे पाणावतात. सावरकरांवर बोलायचं तर सुरुवात हिंदुत्व, जात आणि धर्म यावरून करायला आवडेल, कारण सावरकर हे हिंदुत्वाचे प्रणेते होते. त्याचबरोबर पहिल्यांदा सर्वसमावेशक हिंदुत्व मांडणारे देखील. त्यांचं असं मानणं होतं, धर्म एकच, हिंदू धर्म, बाकी सगळ्या धर्म संस्था आहेत. त्याचबरोबर सावरकर असंही म्हणायचे की हिंदू हा केवळ धर्म नसून तर ती एक जीवनशैली आहे. ती ज्यांना पटते, ज्यांना भावते, तो प्रत्येक जण हिंदू आहे. त्याच्यासाठी तुमची जन्मतः ती जात असणं गरजेचं नाही. सावरकरांना तर कधीच जातीभेद मान्य नव्हता, परंतु त्यांचा जन्म फक्त एका ब्राह्मण कुटुंबात झाला असल्याने आपण त्यांना एका जातीच्या चौकटीत माना अडकवून ठेवतोय. आणि अशा वेळी जेव्हा सावरकर म्हणतात की उद्या जर ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढायची वेळ आली तेव्हा सुद्धा हा सावरकर त्यांच्या बाजूने उभा राहील, तेव्हा खऱ्या अर्थाने हे हिंदुत्व आदर्शवादी ठरतं. त्याचबरोबर आपण त्यांच्या धैर्याचा, शौर्याचा अंदाजा यावरूनच लावू शकतो की कशा प्रकारे जेव्हा त्या 28 वर्षाच्या तरुणाला न्यायालयात न्यायाधीशाने अगदी ठणकावून सांगितलं, सावरकर आता तू 28 वर्षाचा आहेस, तू जेव्हा 78 वर्षाचा म्हातारा होशील ना पर्यंत तुला अंदमान निकोबार येथे काळ्या पाण्याची शिक्षा सेल्युलर जेलमध्ये भोगायची आहे. अगदी ब्रिटिश जे सांगतील तसं वागायचंय आणि तसंच जगायचंय. आम्ही 1911 साली तुला बंदिस्त करतोय, आम्ही तुला 1960 साली सोडू. हे ऐकून कोणी दुसरा असता तर डगमगून गेला असता, पण सावरकर डगमगले नाही, तर त्यांनी त्या न्यायाधीशालाच प्रश्न केला, तुम्ही कोण मला 1960 पर्यंत बंदिस्त करून ठेवणार आहे? तुम्हाला वाटतं का की आम्ही भारतीय तोपर्यंत शांत बसू? तुम्हीच बघा, येत्या 20-30 वर्षात याच मातीवर स्वातंत्र्याचा भगवा फडकवूनच दाखवू. असे विचार होते सावरकरांचे. परंतु आज आपण काय करतो तर याच सावरकरांवर विविध प्रकारचे आरोप करतो. अहो, आपण सावरकरांवर किंवा कुठल्याही क्रांतिकारकावर आरोप करताना त्यांनी घेतलेल्या कष्टाचा, प्रयासांचा तरी भान ठेवलं पाहिजे आणि त्यांचा नेहमीच सन्मान केला पाहिजे. आपण अशा व्यक्तिमत्वावर आरोप करतो ज्यांनी केवळ आपल्या मातृभूमीत परत जाण्यासाठी सागराच्या मधोमध असताना त्या सागरात झेप घेतानाही क्षणभर विचार केला नाही, त्या व्यक्तिमत्वावर. त्याचबरोबर सावरकरांनी नेहरूंना आपल्या शिक्षण व्यवस्थेबाबत काही सूचनाही दिल्या होत्या. परंतु मित्रांनो, तुम्हीच आता मला सांगा की आपण या हिंदुत्वाचे जागृतन किती करतो, किती वेळा आपण हे हिंदुत्व जागृत ठेवण्याचा प्रयत्न करतो? मला एवढंच सांगायचंय की किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत या. तुम्हीच मला सांगा की किती वेळा असं होतं की दोन मराठी माणसं एकमेकांशी मराठीत बोलतात किंवा साधा मेसेज लिहितानाही आपण देवनागरी लिपीचा वापर करतो का? नाही ना? मग याला कोणाला जबाबदार मानायचं? आपल्यालाच. आपण आजही 21व्या शतकात राहूनही सावरकरांचं हिंदुत्व, त्यांचे विचार जागृत ठेवूच शकतो. कारण मित्रांनो, सावरकरांच्या हिंदुत्वाचे विचार एवढेही कमजोर नाहीत की आपण 21व्या शतकात त्यांना विसरून जाऊ आणि आपल्याला त्यांना विसरायचंही नाहीये. आपल्याला आपण कितीही मोठे झालो, आपण कुठेही गेलो तरी त्यांचा सन्मान हा केलाच पाहिजे. कारण आज आपल्या देशाच्या प्रगतीत त्यांचा एक अनमोल वाटा आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यात त्यांनी त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान बजावलंय आणि त्याचं भान आपल्याला नेहमीच ठेवलं पाहिजे. मला शेवटी एवढंच सांगायचंय की आपण सावरकरांकडून अनेक आदर्श घेऊ शकतो, त्याचबरोबर त्या आदर्शांचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात तर पुढे जाऊ, पण जसं सावरकरांनी सांगितलंय की आपण फक्त आपला नाही तर आपल्या देशाचा विचार केला पाहिजे, अगदी त्याच प्रकारे आपण पुढे जाऊ पण आपल्या देशालाही तितकंच पुढे नेऊ हे शिकलं पाहिजे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की सावरकर असे एकटे नेते होते ज्यांनी अखंड भारताची मागणी केली होती आणि सावरकरांचे विचार मला पटतात, मला भावतात, म्हणून आज मीही अगदी ठामपणे सांगू शकते, होय मी पण सावरकर, होय मी पण सावरकर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
राधिका.